हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज सकाळी व्हिडिओ झाला नाही कारण आई आज गहू गाळून घेत होती. आज जरा दळणाचं काम चालू होतं, मग सकाळी असं विशेष काही झालं नाही म्हणून मग व्हिडिओ केला नाही. आत्ता वाजले संध्याकाळचे 6. मी संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट करते कारण आज आम्हाला आई घेऊन जाणार आहे पाणीपुरी खाण्यासाठी. कालच म्हणत होते पण काल सोमवार होता आणि आईचा उपवास होता म्हणून मग काल आम्ही गेलो नाही. तर आई म्हटली की उद्या आपण जाऊया, म्हणून मग आज आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी जातोय. तर तुम्हीही चला आमच्यासोबत. आणि आज गव्हाचं दळण चालू होतं, त्यामुळं हे बघा आईने सगळे स्वच्छ करून घेतलेले आहेत. मी आधी केले होते पण तरी आई आली आणि शांत बसेल असं होणार नाही, काही ना काही कामं चालूच असतात. साफसफाई आईचं चालूच आहे. सो म्हणून आज सकाळी व्हिडिओ करता आला नाही. पाणीपुरी खायला चाललो होतो पण मिस्टर येणार नाही आहेत सोबत, ते घरीच आहेत, म्हणून मग ठरवलं की आधी खिचडी करून घेते आणि मुलांना जर थोडीफार भूक असली तर मग खिचडी करून ठेवलेलीच बरी. तिकडनं आल्यावर जर उशीर झाला सपोज तर मग आल्या आल्या स्वयंपाक रेडी राहील, म्हणून मग मी आता पहिले खिचडी करून घेते आणि त्यानंतर मग आता पाणीपुरीसाठी बाहेर जाऊ. सो मी आज खिचडी कशी करणार आहे ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते की आमच्याकडे खानदेशी पद्धतीची खिचडी असते. सो कशी करते ती तुमच्यासोबत आता शेअर करते. त्यासाठी मी आधी इथे खिचडीसाठी इथे शेंगदाणे आहेत आणि वाटाणे असले तर वाटाणेही टाकायचे, पण इथं माझ्याकडे वाटाणे नाही म्हणून मी फक्त शेंगदाणे घेतले. एक कांदा चिरून घेतला, एक बटाटा चिरून घेतला, एक टोमॅटो चिरून घेतला, कढीपत्ता होता कढीपत्ता आणि लसूण तुकडे करून घेतलेले. इथे कुकर ठेवलाय, कुकरमध्ये मी आता 2 पळ्या तेल टाकून घेते. तेल गरम झालंय आणि त्यात आता मी मोहरी टाकून घेते. मोहरी टाकली की जिरं, कढीपत्ता, लसूण आणि कांदा. याला आता छान लाल, थोडंसं लालसर होईल तोपर्यंत परतून घ्यायचं.
आणि त्यात आत्ताच मी शेंगदाणे घालून घेते. माझे शेंगदाणे हे भाजलेले आहेत, कारण मी जेव्हा किराणा आणते तेव्हा सगळे शेंगदाणे भाजून ठेवते, खराब व्हायला नको म्हणून. तर इथं भाजलेले आहेत, साधे पण चालतात. इथे कांदा छान आता परतून झालाय. त्यानंतर मी इथे लाल तिखट घालते. जास्त कमी ज्याला तिखट आवडतं त्याने जास्त तिखट घालू शकता आपल्या अंदाजानुसार. मी इथे मीडियमच ठेवते, फार जास्त तिखट मग मुलं खात नाही म्हणून. आणि ही छोटी स्पून आहे माझी, हाफ टीस्पून आहे ही. सो मी यात 4-5 घालते हळद. आणि हा धने पावडर आहे आणि 1 चम्मच गरम मसाला. हे सगळं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग यात बटाटा आणि टोमॅटो घालून घ्यायचं. आता मिक्स करून घेते. 2 मिनिटं छान असं भाजून घ्यायचं, जेणेकरून मग ते मिक्स होऊन जाईल सगळं. आणि मग पाणी घालायचं. आता पाणी घालते. इथं मी या वाटीचं मेजरमेंट घेते आणि या 2 वाट्या तांदूळ मी घेणार आहे. आणि हीच पूर्ण नाही, थोडी कमी अशी मी तुरीची डाळ घेणार आहे.
आणि इथं मी एक वाटी तुरीची डाळ घेणार आहे. थोडी कमीच आहे, पूर्ण फुल भरून नाही आहे. आणि ही वाटी मी तुरीची डाळ घेणार आहे. आणि आता याला छान स्वच्छ धुवून घेते. इथं आता उकळी यायला सुरुवात होणार आहे. सुरुवात होण्याआधी मी तांदूळ धुवून ठेवते, जेणेकरून आल्या आल्या मी त्यात ते घालेन. इथे तांदूळ धुवून घेतलेत मी स्वच्छ. आणि आता याला उकळी पण आली आहे. यात मी आता हे धुतलेले तांदूळ घालून घेते. याला मिक्स करून घ्यायचं आणि उकळी येईल तोपर्यंत याला ओपनच ठेवायचं, झाकण लावायचं नाही. आणि उकळी आल्यानंतर 1-2 मिनटं मी असंच ठेवते आणि मग मिक्स करून मग मी त्याला कुकरचं झाकण लावते.
आणि आता मी यात कोथिंबीर घालते, मी धुवून चिरून घेतली आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून घेते. आणि आता 3 शिट्ट्या मी जास्त गॅस फुल ठेवलेला नाही आहे, नॉर्मल ठेवला आहे, फार कमीही नाही ठेवायचा आणि जास्त फुलही नाही ठेवला आहे, मीडियम ठेवला आहे. आणि आता मी त्या कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊन घेणार, त्यानंतर मग खिचडी रेडी आहे. खिचडी म्हणून माझी रेडी होती आणि इथं मुलंही तयार होते की कधी आजी हरिपाठ वाचून घरी येते आणि आपण लगेच पाणीपुरी खायला जाऊ. आणि आई आल्या आल्या लगेच तयार झालो आम्ही की जायचं आहे असं. आणि आता इथं निघालो होतो आम्ही जायला. पाणीपुरी हा असा पदार्थ आहे की कोणाला आवडत नाही, प्रत्येकाला आवडतो, लहान मोठ्यांपासून सगळ्यांना पाणीपुरी आवडते. आणि इथं मुलांची फार गडबड चालू होती की मी एक पाणीपुरी खाणार, मी भेळ खाणार. इथं दोघांचं भांडणही चालू होतं की मी हे खाणार, मी ते खाणार. सो आम्ही निघालो होतो पाणीपुरी खायला.
आज आपण जाणार आहे पाणीपुरी खायला. हाय हाय हॅलो नमस्कार.
रोनित एका बाजूने चालतो, खाली समोर बघ घाण आहे. चल आतनं चल, ये ना, ये इकडनं. कुठं चाललाय तिकडं?
काय पाणीपुरीच ना? पाणीपुरीच ना भैया? पाणीपुरी देना, चार पाणीपुरी, दो मीठी देना, उसमें तीखा मत डालना और दो मीडियम देना. पाणीपुरी कोणाला आवडते?
मला.
का?
कारण की पाणीपुरी गोड असते.
म्हणून आवडते?
हो.
मग गोड तर चहा दूध पण असतो, बिस्किट पण असते.
आणि मॅगी बी.
चटपटीतच खात जा तुम्ही.
आणि डोसा पण आणि इडली पण.
बस बस, घरची खिचडी गोड नाही लागत हं?
आणि ना पास्ता पण.
बस बस, असू दे.
आणि पास्ता.
नीट धरायचं, गरम आहे थोडं, थंड.
मम्मी, जमतंय का खायला?
इथे पाणीपुरी खातच होतो आम्ही आणि त्यानंतर मग मुलांना भेळही खायची होती. तर ते म्हटले की आम्ही पाणीपुरी झाल्यानंतर भेळही खाणार आहे. मग आई म्हटली की दोन अजून भेळ मागव. मी जास्त मागवल्या कारण सगळ्यांसाठी जर भेळ घेतली असती तर मुलांनी एवढी संपवली नसती, तर त्यामुळे मी दोनच भेळ घेतल्या, जेणेकरून त्यांचं खाल्ल्यानंतर आम्ही तीच भेळ खाऊ, कारण भेळ भरपूर येते. आणि घरी येताना आम्हाला आमच्या सोसायटीमध्ये आंब्याचं झाड आहे, सो येता येता आम्हाला एकदम समोरच पडला, तर आंबा छान होता म्हणून मग आम्ही लगेच घरी घेऊन आलो. आणि इथे खिचडी बघू शकता, माझी खिचडी तयार आहे. आम्हाला कोणालाच भूक नव्हती, कारण सगळ्यांचं पाणीपुरी आणि भेळ खाऊन पोट भरलेलं होतं. घरी फक्त मिस्टरच होते आणि मी त्यांच्यासाठीही भेळ आणलेली होती पार्सल करून, पण नंतर ते त्यांची मीटिंग चालू होती, त्यामुळे ती भेळ पूर्णपणे भिजून गेलेली होती, म्हणून मग मी त्यांना खिचडीच दिली खायला. आणि त्यासाठी मग मी इथं खिचडीबरोबर, खिचडी जर खायची असली तर त्याबरोबर लोणचं, पापड, कांदा आणि कैरी हवीच. सो मी तेही इथे त्यांच्यासाठी भाजून वगैरे दिलं होतं, तयार करून दिलं होतं. आणि त्यानंतर मग आम्ही सगळे बसून जेवणं वगैरे झाली त्यांना सगळं आवरून मग इथं बसलो होतो. आणि मी मोनाचा कार्टूनचा पिक्चर मुलांना लावून दिला, जेणेकरून ते शांततेत तिथं बसून पिक्चर बघतील. आणि इथं ते आपापलं बसून मग पिक्चर बघत होते. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.